सुजाताला फसवलंय तुम्ही. लग्नाचं नाटक केलं आणि तिचं मूल काढून घेतलं.
अहो बाई मगापासून तुम्ही माझ्या भावावर वाटेल ते आरोप करताय.
मला विचारलं तेव्हा तुम्ही म्हणालात की मला आईशिवाय कुणीच नाही आणि त्या तर रत्नागिरीला असतात.
खरं तेच सांगितलं. या गाव भवानीला सुमीला मी ओळ माझी बहीण मानतच नाही.
मग मी आत येऊ का?
या या तर. निर्मलाबाई हे असलं काहीतरी दाखवू नका. चला मी येतो.
हो निघा.
आपण निर्मलाबाई?
हो.
अहो मी मगा फोन केला होता. सुमन ओक सुमी म्हणा.
हम्म.
अहो अख्खं पुणं मला सुमी म्हणूनच ओळखतं.
ओके.
सावध करायला आले आहे त्या चांडाळापासून. मेला एक नंबरचा स्वार्थी लुच्चा तो तुला नक्की फसवणार.
शक्यच नाही. किती फुलासारखं जपतात मला ते.
उद्या काट्यासारखा दूर करेल.
माझा पूर्ण विश्वास आहे त्यांच्यावर. तुम्ही आधी इथून बाहेर व्हा बरं.
सुमे हलकट नीच इथे कशाला आलीस? माझ्या भरल्या अंगणात शेण काढवायला? आधी चालती हो आधी. चल चालती हो. नालायक.
उगाच ओरडू नकोस. जाते. तिला सावध करायचं माझं कर्तव्य केलं.
आहा.
आ- आता जातेच मी कशी?
ऐ- हो हो. कोण कोण तुम्ही? काय हवंय?
मन्या नाही ना घरात?
मन्या?
मनोहर लेले त्याचंच घर ना हे?
हो पण आपण?
मी सुमी त्याची सख्खी थोरली बहीण.
गणपती बाप्पा!
मोरया!
बस बस बस.
ते माझ्या ते माझ्या तोंडात आलं
फक्त शेवटचं वाक्य घे.
नको ते दाखवलं.
पाहिजे.
फक्त शेवटचं वाक्य घे.
एक मिनिट मूल.
सुजाता फाईल्समधली स्थळं पाहायला लागली.
हम्म, ताई तसं बरीच वर्ष तुम्ही हे मंडळ चालवत असाल नाही?
हं? हो तर गेली सात आठ वर्ष हे सुयोग मी स्वतंत्रपणे चालवते.
तुम्ही चालत्या व्हा.
अरे वा कितवा महिना?
ते मी मी तुम्हा.
हा.
मध्ये गेल्या त्या पटकन.
आशिष आंघोळीला चल.
सुमी आली सुमी.
पाणी.
अलिबाग.
एकदम सुमीच्या टोनमध्ये गेल्या त्या.
पण पण या सामाजिक कर्तव्यातून तुझे हे कार्य करत होतीस ना त्याचा मला नेहमीच अभिमान वाटायचा.
खरंच?
अगदी खरं. आणि आणि त्या लेलेला काय वाटलं? आम्ही सभ्य माणसं आबरूला घाबरून गप्प बसू?